मंडळी नमस्कार, मी नम्रता मराठी चित्रसृष्टीमधून आज आले आहे तुमच्या भेटीला ब्राईड तुझी नवरी या अल्बमच्या सेटवरती आणि आज आपण भेटणार आहोत आपल्या मराठी चित्रसृष्टीमध्ये Sanju Rathod यांना. संजू, तुझं खूप खूप स्वागत मराठी चित्रसृष्टीमध्ये.
Thank you, thank you.
सगळे तुझे इंटरव्ह्यूज घेतात आहेत ब्राईड तुझी नवरी या अल्बमबद्दल, पण मला एक विचारायचं आहे की मी तुझे काही इंटरव्ह्यूज पाहिले, त्याच्यामध्ये असं होतं की तुझ्या वडिलांना इंजिनियर तुला बनवायचं होतं आणि तू गाण्याकडे वळलास, कसं काय, म्हणजे ही जर्नी कशी काय तुझी?
स्टार्टिंगला मला एवढं मी सिरियस नव्हतो, म्हणजे मी रॅप करायचो, पण मग मी हळूहळू माझं लक्ष शिक्षणाकडून रॅपकडे जास्त गेलं, त्यामुळे माझं शिक्षण तेवढा स्ट्रॉंगली पूर्ण नाही झाला.
हां. हां. अच्छा.
मी
मग म्हणजे रॅप आता कसं, मी आता काही कवींचे इंटरव्ह्यूज वगैरे ऐकले आहेत, त्याच्यामध्ये कसं असतं की तुम्हाला कविता करायच्या असतील तर तुम्ही कविता वाचत राहा किंवा काही आपल्याला रॅप करायचं असेल तर आपण रॅप सॉंग्स ऐकत राहतो. मग तू तसं काही फॉलो करत होता की कसं होतं?
नाही, मी ऐकायचो हनी सिंग, बोहेमिया, त्यावेळेस मी त्यांना ऐकायचो.
हां, बरोबर. हां.
पण कसं असतं ना, रॅप म्हणजे लिहिताना आपली जी फिलिंग आहे ती आपल्याला एक्सप्रेस करायला आवडते.
बरोबर.
म्हणजे मी तरी तसंच लिहितो, मी जे फील करतो मी ते लिहितो.
हां. पण एक विचारायचं आहे मला तुला की कठीण लिहिणं खूप सोपं असतं आणि सोपं लिहिणं खूप कठीण असतं. म्हणजे तुझी गाणी आहेत ना, लहान लहान मुलं सुद्धा अशी तोंडामध्ये अशी गात असतात. माझी मुलगी तर सतत, म्हणजे तिच्या मैत्रिणी वगैरे त्यांना खूप आवडतं ते गाणं गुणगुणायला, गुणगुणणं म्हणेन मी, ते खूप आवडतं. आणि ते गुणगुणणं जेव्हा सोपं असेल तेव्हा मजा येते आणि ते कंपोज पण छान असेल तर अजून मजा येते.
येस.
हां.
नाही, ऍक्च्युली मला खूप असा भारी फील होतं की फॅन सगळ्यांचे असतात, पण माझे ना हे चिमुकले चिमुकले फॅन खूप आहेत.
हां. हो.
म्हणजे अक्षरशः एक एक वर्षाचे पण नाहीत काही काही, पण ते म्हणजे भरपूर लोक.
हो.
आता मला रिसेंटली मला एक दादा आहे, त्यांनी मला कॉल केलेला.
आणि इतके क्यूट असतात ना, वाटतात ना. हां.
तो बोलला की माझा मुलगा काहीतरी 12-13 महिन्याचा आहे, त्याला उठवलं तर उठत नाही, पण जेव्हा मी Gulabi Sadi नऊवारी साडी लावतो लगेच उठून बसतो.
हां.
तर मला ते म्हणजे नाही का, म्हणजे एवढे चिमुकले चिमुकले फॅन असणं नॉर्मल गोष्ट नाहीये.
हो. भारी वाटतं एकदम. म्हणजे खरंच तुझं अगदी 0 दिवसापासून म्हटलं तर आणि अगदी म्हातारे वयापर्यंत खूप खूप छान आणि असे भरपूर तुझे फॅन होऊ देत.
येस.
पण असं म्हणतात ना की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तर तुझं असं काही म्हणजे लहानपणी आई बाबांकडून तू ऐकलंयस का की हा बाबा हा असा होणार होता, आम्हाला माहितीच होता हा असाच जाणार, असं काही कधी ऐकलंय का?
नाही, ऍक्च्युली ह्या फील्डचा आणि आमच्या बॅकग्राऊंडचा काही संबंधच नव्हता.
हां.
पण माझे बाबा काका वगैरे भजन वगैरे करायचे, तर मी त्यांच्यामध्ये बसायचो.
हां. हां.
तर मला वाटतं मी त्यांच्यामध्ये बसून बसून मला तो एक सेन्स आला म्युझिकचा, मला असं वाटतं.
हां. हां.
त्यावेळेस मला नोटीस नाही झाला, पण मी जेव्हा करायला सुरुवात केली तर मला ते सगळं आठवायचं की मी त्यांच्यामध्ये बसायचो तर काय रिदम काय असतो सगळं काय.
हम्म. पण ते भक्ती संगीत होतं आणि तू अगदी नवरी झुमका हे सगळं घेतलंस, निवडलंस कसं?
हा, येस, ते तर जनरेशनच्या हिशोबाने असतं.
बरोबर.
तर मला पण नाही कळलं की मी इकडे कसा वळालो.
बरं, आणि असं असतं की आपण एखादं गाणं लिहिलं किंवा काही कंपोज केलं किंवा काही सूर असतील आपले, ते आपण एका ठराविक माणसाला ऐकवतो, तर तुला जर काही पहिलं सुचलं तर तू कोणाला ऐकवतोस?
मी सगळ्यात आधी माझ्या भावाला ऐकवतो.
अच्छा, लहान भाऊ.
हा, माझा लहान भाऊ आहे सचिन, त्याला ऐकवतो.
हां. हम्म.
त्यानंतर माझा एक भाऊ आहे अजून जी स्पार्क, त्याला ऐकवतो.
हम्म. हां.
हे यांनाच ऐकवतो मेनली, कारण की हेच मला माझ्या टाईपचे म्युझिक त्यांना कळतं, तर ते मला प्रॉपर सांगतात की असं.
बरोबर. आणि मग प्रत्येक गाण्यामध्ये असा वेगळा कंटेंट निवडावा आणि तो कसा निवडतो? म्हणजे तुला क्लिक होतं की तुला आई-बाबांबरोबर डिस्कस करून किंवा भावांबरोबर डिस्कस करून असं येतो?
नाही, डिस्कस कधी कधी म्हणजे डिपेंड आहे. कधी कधी ऑटोमॅटिक पण येतं, म्हणजे गाडीवर फिरताना किंवा असं बसल्या बसल्या मी काहीतरी विचार करत असतो.
बरं.
पण माझ्यासोबत असं होतं ना की जेव्हा मी ठरवून करण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा माझ्याकडनं काही होत नाही.
हां. अच्छा.
हा, सगळं अचानक भयानक होतं.
बरं, आता हे ब्राईड तुझी नवरी हे गाणं एखाद्या लग्नात जाऊन तुला सुचलं की कसं काय आहे?
नाही, ॲक्च्युली मला असं नाही का की मी असं काहीतरी सर्वे काढत असतो की नाही का सगळ्यांसोबत अशी कॉमन गोष्ट काय की ती सगळ्यांसोबत होते, हा ना.
हम्म, हम्म. बरोबर.
जसं गुलाबी साडीमध्ये जी स्टोरी आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ती प्रत्येक मुली रील काढतात आणि त्यांच्या मागे कोणाचा तरी एक असतो जो दिसून नाही येत.
हां. हो. आणि त्या तुझ्या गुलाबी साडीमुळे गुलाबी साड्या पण खूप विकल्या गेल्या.
येस.
म्हणजे पहिली पण.
तर तेच की मी माझे फिलिंग एक्सप्रेस करतो अशी की ती कॉमन सगळ्यांसोबत आहे, कारण की प्रत्येकाच्या लाईफमध्ये सगळं कॉमनच असतं, एक दोन गोष्टी सोडल्या तर.
हां. हां. बरोबर. हां.
तर मी त्याच गोष्टी नोटीस करून हे गाणं लिहिलं आहे आणि ऐकल्यावर तुम्हाला कळेलच की मी कॉमन का म्हणतोय.
हां.
तुम्ही ऐकल्यावर तुम्हाला पण कळेल.
बरं, ब्राईड तुझी नवरी या गाण्याबद्दल तू काय सांगशील?
मी तर हेच सांगेल की तुम्ही नेहमी जसे माझ्या सगळ्या गाण्यांना प्रेम देता, या गाण्याला पण प्रेम द्या.
हां.
खूप मेहनत असते.
एक वेगळंच आहे हे गाणं, म्हणजे बाकीची गाणी तुझी वेगळ्या सेटवरती, काही शेतात म्हण किंवा काही बुलेटवरती वगैरे, आणि हे वेगळं असं.
Yes. Yes, काहीतरी नेहमीप्रमाणे वेगळं करण्याचा प्रयत्न हळूहळू चालू आहे आणि आपल्या लेवलला चांगलं करत करत राहण्याचा प्रयत्न नेहमीच असतो.
प्रयत्न केलाय. हो हो. बरं, आता तुझे काही बालपणीचे मित्र तुला आता भेटले की प्रतिक्रिया कशी असते त्यांची?
माझे भरपूर मित्र आता सध्या असे आहेत की जे ज्यांना मी म्हणजे मी बोर्डिंग स्कूलला होतो आश्रमशाळेत, तर ते हरवले होते, म्हणजे कुठे काय काय कॉन्टॅक्ट नव्हता.
हां. अच्छा. बरोबर.
तर त्यांनी कुठून कुठून नंबर काढून किंवा सोशल मीडिया थ्रू मला मेसेज केले आणि मी त्यांना बघतो ना अचानक, म्हणजे ह्या गाण्यांमुळे ना मी त्यांना परत भेटलो असं मला वाटतं.
मग त्या मित्रांवरती एक गाणं असं कधी होईल का तुझं?
येस, मी अरे एक आहे, लवकरच मित्रांवरती गाणं पण आहे, रेडी आहे गाणं, लवकरच येणार.
<chuckles> अरे वा, गाणं रेडी आहे, फक्त येण्याची आम्ही वाट बघतो.
Yes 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 बिलकुल.
ओके, नक्की. बरं, ते गाणं तुझं येऊ दे, अजून भरपूर गाणी येऊ दे, अशा तुला खूप खूप शुभेच्छा आणि तुझं खूप खूप अभिनंदन की तुला आणि तुला मी आज भेटून मला खूप भारी वाटतंय.
Yes, thank you, thank you, thank you, <laughs> thank you, thank you.
माझ्या कार्तिकीसाठी दोन शब्द काहीतरी सांग, माझ्या मुलीसाठी.
Yes, Kartiki, love you. तू ये नेक्स्ट टाइम भेटायला, त्यांनी नाही सांगितलं तरी. <laughs>
हा.